बातमी आहे तमाम आयफोन ग्राहकांची चिंता वाढवणारी. भारतात ॲपल उत्पादनं बंद करावा असा सल्ला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲपलचे CEO team cook यांना दिलाय. ॲपल उत्पादनांची भारतात निर्मिती झालेली मला आवडणार नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. ट्रम्प यांची आदेश वजा सूचना ॲपल कंपनी पाळणार का? भारतात खरंच आयफोन उत्पादन बंद होणार का? या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूया.
भारतात ॲपल उत्पादनं बंद करा, ट्रम्पची सूचना.
You're coming in with $500 billion, but now I hear you're building all over India. I don't want you building in India.
Trump यांचा आदेश ॲपल कंपनी पाळणार? भारतात खरंच आयफोन उत्पादन बंद होणार? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गुरुवारी आणखी एक चक्रमपणा केला. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील काश्मीर वादामध्ये नाक खुपसलं. दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाल्याचं आधीच जाहीर करून टाकलं. शिवाय भारत पाकिस्तान अणुयुद्ध थांबवल्याचा दावा करून श्रेय लाटण्याचा उद्योग सुद्धा ट्रम्प यांनी केला. त्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठलेली असतानाच त्यांनी आणखी एक अजब गजब वक्तव्य केलंय. भारतात ॲपल उत्पादन बनवणं बंद करा अशी तंबीच ॲपल कंपनीचे CEO team cook यांना दिली. टीम, ॲपल कंपनी $500 बिलियन गुंतवणूक करणार आहे, पण आता मी ऐकलं आहे की तुम्ही भारतात ॲपल उत्पादनं बनवणार आहात. तू भारतात उत्पादनं बनवावीस अशी माझी इच्छा नाही. सर्वाधिक टॅरिफ लावणाऱ्या देशांपैकी भारत एक आहे. आम्ही अनेक वर्ष चीनमधील उत्पादनं सहन केली. आता तुम्हाला अमेरिकेत उत्पादनं बनवावी लागतील. आमची इच्छा नाही की तुम्ही भारतात उत्पादन करावं. भारत आपली काळजी घेण्यास सक्षम आहे, असं ट्रम्प यांनी सुनावलं.
And I had a little problem with Tim Cook yesterday. I said to him, Tim, you're my friend. I treated you very good. You're coming in with $500 billion, but now I hear you're building all over India. I don't want you building in India. You can build in India if you want to take care of India, because India is one of the highest tariff nations in the world. It's very hard to sell into India. We put up with all the plants that you built in China for years. Now you got to build us. We're not interested in you building in India. India can take care of themselves. They're doing very well. We want you to build here. And
उपलब्ध आकडेवारीनुसार सध्या अमेरिकेत विकल्या जाणाऱ्या आयफोन्सपैकी तब्बल 50% आयफोनचं उत्पादन भारतात होतं. याआधी प्रामुख्याने चीनमध्ये आयफोनची निर्मिती व्हायची. आता भारतात तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये ॲपल आयफोन फॅक्टरी आहे. मार्च 2024 ते मार्च 2025 या कालावधीमध्ये भारतामध्ये $22 बिलियन किमतींचे आयफोन बनवले. जगातील 5 आयफोन्सपैकी एक आयफोन भारतात तयार होतो. 2026 पर्यंत भारतात तब्बल 6 कोटी आयफोन उत्पादन होईल असा अंदाज आहे.
मात्र ट्रम्प यांच्या आदेशवजा सूचनेमुळे भारतीय आयफोन ग्राहकांचं टेन्शन वाढलेलं आहे. खरंच भारतातलं ॲपल उत्पादन बंद होणार का, अशी चिंता त्यांना वाटतेय.
आपला पैसा आहे, आपले डॉलर्स आहेत, ते आपल्या देशात गुंतवा, आपल्या देशात रोजगार निर्मिती करा. हे आजच्या वातावरणाला आणि मुख्यत्वे ट्रम्प यांच्या धोरणाला अनुसरूनच आहे. यात काही धक्कादायक असं काही नाही आहे. फक्त आता त्यांनी अधिकृतरित्या आवाहन केलं. गेली अनेक वर्षे अमेरिका फर्स्ट, अमेरिका फर्स्ट असं आवाहन करत आहे, घोषणा करताय, याच्यात ते निवडून सुद्धा आलेले आहेत.
ट्रम्प यांच्या या भारतविरोधी भूमिकेचे पडसाद अगदी राजकीय वर्तुळात सुद्धा उमटले. भाजपा खासदार कंगना रनौत यांनी तत्काळ ट्रम्प यांच्यावर जोरदार टीका केली. पंतप्रधान मोदींची लोकप्रियता खूपच असल्यानंच ट्रम्प यांनी आयफोन निर्मिती थांबवण्याचा आदेश दिला, असं ट्विट कंगनानं केलं. मात्र भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्या सूचनेनंतर आपलं ट्विट मागे घेण्याची आणि दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ कंगनावर आली. या निमित्तानं डोनाल्ड ट्रम्प यांचा भारतद्वेष पुन्हा एकदा समोर आलाय. प्रश्न हा आहे की ॲपल कंपनी आता काय भूमिका घेणार? ट्रम्प यांच्या आदेशाला टीम कुक बळी पडणार की या भारताविरोधी वक्तव्यानंतर ट्रम्प यांची समजूत काढण्याची वेळ भारतावर येणार? Bureau report, Pudhari news.